माजी Aamdar अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीतील सुधारणेसाठी गुरु सिदाजी अप्पांची आरती, भागानगरे हिरणवाळ विवाहात काकांसाठी प्रार्थना. काल मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी अहिल्यानगर शहरातील सैनिक लोण येथे सुरेश बाबूराव भागानगरे यांचे चिरंजीव ओंकार व आनंदरामभाऊ हिरणवाळे यांची कन्या यांचा शुभविवाह मोठ्या थाटामध्ये संपन्न झाला. या शुभविवाहामध्ये अरुणकाका जगताप व जगताप परिवारावर प्रेम करणारे नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. Aamdar अरुणकाका जगताप हे गेल्या 10 ते 15 दिवसांपासून पुणे येथील रुबी हॉलमध्ये ॲडमिट आहेत. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होऊन ते पूर्वीप्रमाणेच ठणठणीत बरे व्हावे आणि नगर शहराच्या सामाजिक कार्यात सक्रिय व्हावेत यासाठी मंगलाष्टक होण्यापूर्वीच गवळी समाजाकडून गुरु सिदाजी अप्पांची आरती करण्यात आली.
आरती ओ आळो, आरती ओ आळो, लागो तुझिया पाया. हाती वेताची काठी देव येता देखिले, सिदाजी येता देखिले. सुवर्णाच्या सिंहस्थानी देव स्थापिले. तुझोनी आरती देवा पुढे ज्योत पाजळली, सिदाजी पुढे ज्योत पाजळली. कापूर आणि उदबत्ती यांचा बहुप्रकाश पडली. लिंबानी नारळ गादीची
लागो तुझिया पाया. बीजेच्या दिवशी देवाला साधीची महिमा मोठी, ऐरावतीवर बसून
मिरवून येता देवाची अंघोळ होती, शिलाजीची अंघोळ होती. सभोवताली दैव काशीचा वेढा पडती, दुधानी तुपानी देवाला नावू घालती, शिलाजीला उठणे लागती. तुझी या तीर्था गवले अन्यावा गवळी देवाची आरती गायली. आरती ओ आळो लागो तुझिया पाया. चौखंडामध्ये देवा नाव तुमचं थोरलं, शिलाजी तुमचं चांगलं. श्रावण मासी दैव भंडाऱ्यासी आलं, जाण्याव तान्यानी देवाचं अंगण भरलं, शिलाजीचं भंडार भरलं. नाचती गोंधळी नंदी गाणं चाललं. धर्मशाळेमध्ये देव सभेला बसले, शिलाजी सभेला बसले. आर तुरे चढ.
माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे यांच्या कुटुंबातील या विवाह सोहळ्यावेळी उपस्थित पाहुण्यांच्या साक्षीनं माजी Aamdar अरुणकाकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली.
व आमच्या परिवाराचे आधारस्तंभ माननीय Aamdar अरुणकाका जगताप हे या ठिकाणी त्यांची प्रकृती ठीक नाही आणि म्हणून त्यांच्या प्रकृतीला या ठिकाणी स्वास्थ्य लाभावं, त्यांची प्रकृती चांगली व्हावी आणि पुन्हा एकदा ते आपल्या या समाजकार्यासाठी आपल्या सगळ्यांमध्ये सहभागी व्हावे याकरता या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी सद्गुरू शिदाजी आप्पांची या ठिकाणी आरती करून त्यांना प्रार्थना करणार आहोत आणि ती आरती झाल्यानंतर लगेचच आपण विवाह समारंभास सुरुवात होणार आहे.
प्रतिनिधी काशीनाथ बोरगे, अहिल्यानगर.